नमस्कार. अच्छा, कधी विचार केला आहे का की आपण ज्या समाजात राहतो त्याचे नियम कोण बनवतं आणि का? सत्ता नेमकी कोणाच्या हातात असते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला राज्यशास्त्राच्या काही मूलभूत संकल्पनांमध्ये सापडतात. चला तर मग या महत्त्वाच्या गोष्टी एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
बघा, हा प्रश्न दिसायला खूप सोपा आहे, पण याचं उत्तर तितकंच गुंतागुंतीचं आहे. आपल्या रोजच्या आयुष्यावर परिणाम करणारे कायदे, नियम, निर्णय हे सगळं कोण घेतं, कसं घेतं आणि सगळ्यात महत्त्वाचं का घेतं? या काच्या मुळाशी जाणं म्हणजेच राज्यशास्त्र.
मग राज्यशास्त्र म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर हा सत्तेचा अभ्यास आहे, पॉवरचा अभ्यास. म्हणजे बघा, समाजात निर्णय घेण्याची ताकद कोणाकडे आहे, ती कशी वापरली जाते आणि त्यामागे कोणती तत्त्व काम करतात, हे सगळं समजून घेण्याचा एक मार्ग आहे.
हे शास्त्र आपल्याला मुख्यत्वे दोन गोष्टी समजून घ्यायला मदत करतं. एक म्हणजे राज्य आणि दुसरं म्हणजे शासन. खरं तर या दोन शब्दांवरच सगळी राजकीय व्यवस्था उभी असते. चला, यातली पहिली आणि सगळ्यात मोठी संकल्पना समजून घेऊया. राज्य म्हणजे काय?
तर राज्य, राज्यशास्त्र याच संकल्पनेभोवती फिरतं. हेच राजकीय जगाचं मूळ आहे. याला आपण एका कम्प्युटरच्या हार्डवेअरसारखं समजू शकतो, म्हणजे ती मूळ चौकट, ती बॉडी ज्याच्यावर बाकी सगळं काही चालतं.
आता कोणत्याही गोष्टीला राज्य म्हणण्यासाठी या चार गोष्टी लागतातच. पहिलं म्हणजे एक निश्चित भौगोलिक प्रदेश, म्हणजे एक नकाशा. दुसरं, तिथे राहणारी लोकसंख्या. तिसरं, या सगळ्यांवर नियंत्रण ठेवणारं एक शासन. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, सार्वभौमत्व, म्हणजेच स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची अंतिम शक्ती, कुणाच्याही दबावाशिवाय. या चारपैकी एक जरी गोष्ट नसेल तर त्याला आपण राज्य म्हणू शकत नाही.
बरं, कम्प्युटरचं हार्डवेअर तर झालं, पण त्याला चालवण्यासाठी एक ऑपरेटिंग सिस्टम लागते, बरोबर? तसंच राज्याला चालवण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व लागतात. हीच तत्व राज्याचे कायदे आणि धोरणं यांना दिशा देतात. चला बघूया ही तत्व कोणती आहेत.
यातलं पहिलं आणि सगळ्यात पॉवरफुल तत्व म्हणजे सार्वभौमत्व. सोप्या भाषेत बॉस कोण आहे याचं उत्तर. सार्वभौम राज्य म्हणजे ते स्वतःच्या हद्दीतले निर्णय घेण्यासाठी पूर्णपणे स्वतंत्र आहे. बाहेरची कोणतीही शक्ती त्यांना सांगू शकत नाही की काय करा. हाच राज्याच्या अस्तित्वाचा खरा पाया आहे. आता पुढचं तत्व आहे न्याय. याचा अर्थ फक्त शिक्षा करणं नाही, तर कायद्यासमोर सगळे समान आहेत हे मानणं आणि प्रत्येकाच्या हक्कांचं संरक्षण करणं. कारण जिथे न्याय नसतो तिथे फक्त अन्याय आणि गोंधळ असतो.
तिसरं तत्व आहे स्वातंत्र्य, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे विचार मांडण्याची, स्वतःचे निर्णय घेण्याची आणि त्यानुसार वागण्याची मोकळीक. अर्थात याला काही मर्यादा असतात, पण व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी स्वातंत्र्य हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि चौथा महत्त्वाचं तत्व आहे समता. याचा अर्थ सगळेजण एकसारखे आहेत असा नाही, तर याचा अर्थ आहे की कायद्याच्या नजरेत सगळे समान आहेत. प्रत्येकाला जात, धर्म, लिंग असा कोणताही भेदभाव न करता पुढे जाण्याची समान संधी मिळायला हवी. हाच आधुनिक विचारांचा आधार आहे. तर ही झाली सगळी आदर्श तत्व, न्याय, स्वातंत्र्य, समता. खूप छान वाटतं ऐकायला, पण प्रत्यक्षात ही तत्व लागू कशी करायची? इथेच वेगवेगळ्या शासन प्रणाली येतात. यालाच आपण राज्याचा युजर इंटरफेस म्हणू शकतो, म्हणजे ज्याद्वारे आपण ही तत्व वापरतो. ही तत्व प्रत्यक्षात आणण्याचे काही वेगवेगळे मार्ग आहेत, जसं की लोकशाही, इथे सत्ता लोकांच्या हातात असते, किंवा धर्मसत्ता, जिथे शासन धार्मिक नियमांनुसार चालतं, आणि समाजवाद, जिथे संसाधनांवर समाजाची मालकी असते, कोणत्याही एका व्यक्तीची नाही. ही सगळी राज्य चालवण्याची वेगवेगळी मॉडेल्स आहेत. आणि म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कागदावरची तत्व प्रत्यक्षात कशी वापरली जातात हे पूर्णपणे शासन प्रणालीवर अवलंबून आहे. म्हणजे बघा, स्वातंत्र्य या शब्दाचा जो अर्थ लोकशाहीत आहे तोच अर्थ हुकुमशाहीत नसेल. प्रत्येक सिस्टम या तत्वांना आपापल्या नजरेतून बघते.
चला तर मग आज आपण जे काही पाहिलं ते एका दमात आठवूया. राज्यशास्त्र म्हणजे सत्तेचा अभ्यास, याचा हार्डवेअर म्हणजे राज्य, त्याची ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता ही तत्व, आणि ह्या तत्वांना प्रत्यक्षात आणणारं ॲप्लिकेशन म्हणजे शासन. ही सोपी चौकट लक्षात ठेवली की हा विषय समजायला खूप मदत होते.
जाता जाता एक प्रश्न, आजच्या या वेगवान टेक्नॉलॉजीच्या जगात भविष्यातली आदर्श शासन प्रणाली कशी असेल असं वाटतं? ती आजच्यापेक्षा खूप वेगळी असेल की याच तत्वांवर आधारित काहीतरी नवीन असेल? यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी.